नमस्कार आता आम्ही आता मतदार मतदारसंघाच्या किल्लपाल दाबाळ पंचायत एरियेक आणि आता आम्ही एक्झॅक्ट जे, जे उबे आ लोकेशन कळसय आणि माझ्या फाटल्यान तुम्ही पळयता ते सातेरी पिसांनीचे देऊळ तो सांगपाचो विषय म्हणजे इतलोच की आम्ही येयले तेन्ना जर पहिले जाल्यार हांगा एक सुंदर असे ब्युटिफिकेशन जाता म्हणून आम्ही स्थानिक जो पंच असा हांगचो आणि सरपंच पंचायतीचो पंच हेका आपण आम्ही कडल्यान जाणून घेतले की हे काम कोणाच्या हितून जाता म्हणजे कोण करून घेता कोण खंयच्या डिपार्टमेंटांतल्यान जाता हे आम्ही जाणून घेवपा खातीर स्पेशली कडल्यान आम्ही त्यांचा व्ह्यू घेतलेला आसा आणि तशेंच आम्ही पळयतात की हांसर एक इतले सुंदर ब्युटिफिकेशन जाता आणि हे करता असताना आम्ही सांगपाक सोदतले की हे एकूच देवळाचे न्हू जाल्यार सावड्डे मतदारसंघात कितलेशेच देवळांचे ब्युटिफिकेशन म्हणा देवळ बांधपाचे काम म्हणा हे आता स्थानिक आमदार डॉक्टर गणेश भाऊ गावकर जे आमदार म्हणून परत एकदां तेका लोकांनी निवडून दिलो त्या वेळ त्याने ही जी कामं सगळीं कामां करपाचे हातीन घेतली आणि अशी कामां हातीन घेतली ती केन्ना कोणी चिंतली सुद्दां नसले की ही कामां केल्यार कितें बेनिफिट आमच्या लोकांक जावं लो ट्युरिजम सुद्धा टुरिस्ट लोक सुद्धा हंगर येवपाक शकता जेन्ना हें ब्युटिफिकेशन जे बरे जातले त्यांना हांगासर कितलेशेच लोक शकता आमी पळयता हांगा आमचो जो स्थानिक आमदार सावड्ड्या मतदार संघाचो त्यांनी अनेक कामां हांगासर घेतलेली आसात हातीन घेतलेली करपा खातीर आणि ती पूर्ण जाता असताना बी आमकां दिसता सो आमकां इतलेंच सांगतले की जे तेणे जी काम केल्ली आसा आता हे देवळाचे ब्युटीफिकेशन म्हण आणि खै ही जी काम पिळग्यान पिळगे लोक याद दोरतले अशी आसा कारण ही जी कामं आसा ही केन्नाच लिप्पाची ना खंय खचपचे ना कारण ही जी काम आि जी येणारी पिळगी सुद्दां याद करून आमचे लोक दितले की एक टायमा असो आमदार आसलो ह्या आमदाराने ही काम जी आसा ही करून घेतलेले कालिदास बाब तुज्या वाडा भितर आता आम्ही पळले ते कोता आता हे काम जे ब्युटिफिकेशन चालू असं सातेरी पिसांनी दौळाकडे हे कसे शक्य झाले हे करप आणि कोणाच्या आधारान हे काम झाले आणि खंच्या हातूतल्या हे जाता हे शक्य जावप म्हणजे हे भाऊ लागून शक्य झाले आणि कायच करू शकणार कित्याक इतकी वर्ष गेली पहिली असे आमदार कितले जाऊन गेले पण कोणाच्यान झाले ना हे बी जे पी सरकार आणि भाऊ आमचं आसा म्हणून हे झालं असे तरी दिसता की तुका खबर असा आज देवळाकडे पैत नी चकचित झाला आणि अजूनही चकचकीत जाऊ इतली गार्डन दिसतं मुखार इतली कोटी ऊन मोडल्या नी तो कोणत मोडू शकना म्हाका दिसता आणि हे सरकार आह तो बी जे पी खरंच वालोर म्हणपच आज हांव ह्या गावचा पंच तेका लागून म्हाका तरी दिसता आमचं गाव असा न्हू तर भाऊ केन्ना विसरू शकना किंवा या देवळा लागून ज्या देवळाचे ब्युटिफिकेशन केलं ते हे देऊळ न्ही आख्खी गावांनी तो ब्युटिफिकेशन करू सोदता कित्याक हा फाटी पळयतो न्ही दोन वागोंची तुला देवळ हे करपाची हे आता तिकडे तयारी सगळं कुळ्या मल्या सगळं काम करीत असा अशी तरी म्हाका तरी दिसता हा पहिले तो तर चित्त न्हू ते केव्हा चित्त लक्ष घातले तेणी ते केन्ना सोडपाना असे म्हाका तरी दिसता तेगेले आणि जाऊन म्हणजे एक मिनिस्ट्री मेवळे की कामं जाता असे लोक चित्ता पण मिनिस्ट्री ना सुद्धा इतकी कामं जवळप कसे पळतात याचे कडे खरे मला वालो दिसता त्याचा कित्याक आज मिनिस्ट्री जाऊन लोकांनी रस्ते खडपडीत आहात आमदार जावन पहिले आमचा कोणीच सांगतो अमकी गावां एक फोंडकूल पडलेले असा अशी तरी कोणी म्हणना कित्याक हांव दुसरं नांव घेवंक शकना पण आमच्या गावात सगळे रोडसुळीत आहात हे आमदार असो आणि मिनिस्ट्री तर ते मिळत कितली काम जाती आणि प्रमोद सावंत दिसता एक, सा। एक ते मिनिस्ट्री दिवची अशी हो कित्याक इतकी वर्ष तो असा म्हणून तुझ्या वगडा हे किल्लपाल दाभाळ पंचायतीचे एक सरपंच जाऊन असा आणि आता जरी तुमचे कळसे जे ज्या नामे असा हे जर ब्युटिफिकेशन पळत जे हे केवनासले ते आता जाता हे दिसून तुम्ही कसे हे या हजेकडे किती सुंदर हे काम सात सात साडेसात कोटी प्राथमिक माझी वाटतोय बी शिक्षण पण हे काम करून घेऊन फक्त हे जी मेहनत आमच्या आमदाराची त्याचं फॉलोअप त्याचे काम करण्याची चिकाटी किती एक तर काम होते घेतलं म्हणजे त्याचे फाटोफाट फॉलोअप करू असता आणि अशी कामं कोणी आमदार शक्य ना कोणा आमदार सरपंच बाबा आता जे कामं आता पळतात देवळाचे म्हणा रस्त्याची म्हणा इतर कामं म्हणा आम्ही काम, काम तीका। तीका। थे थे। का ते टिकाऊ कामं आमक दिस तुम्ही कसे पळतात सारखे टिकाकूच जात कामं सगळी बरी कॉलिटी खरंच लायक मनशी आणि मनशाक ही मिनिस्ट्री मिळूकूया जाय आणि माझं रिक्वेस्ट असा सी एम साहेब तरी भीत घेऊन हे विकास आणि हे सवड्डे मतदारसंघ विकास गतिमान जाऊच सो आम्ही पात की मतदार मतदारसंघ जो आसा जो आमदार असा तेका एक आसा चेअरमेन समज जरी तेका इतले आमदार असताना सुद्धा इतली काम तो करून घेता तेजे कडेन एक मिनिस्ट्री जाल्यार तो किती कामां करून घेत आसलेलो हेंय चिंतपाची गरज आसा सो आम्ही जे कामं दाखवतात जी बरी कामा आमी सदांच दाखयत येयल्या सरपंच आसतले पंच असले किंवा इतर कोणी बरे काम करता आपल्या लोकां खातीर जाल्यार आमी त्याला सदांच हायलायट करपाचे प्रयत्न करले सो हे जे मतदारसंघ आसा एक आमचा सांव्ड्या मतदारसंघ विकासाच्या कामावटेन वळलेला आसा आणि विकास कामा जर पळतले जाल्यार सावड्ड्या संघान लोकांनी येऊचे अशी आमची जी देवळां असा या देवळांनी विजीट करचे रस्ते आमचे आसतले की रस्ते सुद्धा एक बऱ्या रितीचे आसा आणि बरे रस्ते असा म्हणटा ते सावड् सो तुमी पळयता आवाज तुमचा आनंदी सांव सावड्डे